Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ शहरात आज दिनांक 25 एप्रिल रोजी मध्यरात्री 2 ते 2:30 वाजेच्या सुमारास शांतीनगर परिसरातील नगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या कार्यालयात जाऊन अज्ञात टवाळखोरांनी हुल्लडबाजी करत गाडीचा अपहरण करण्याचा प्रयत्न करून गाडीवर दगडफेक करत गाडीच्या काचा फोडल्या. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे रात्रीच्या सुमारास घडलेल्या या थरारजनक प्रकाराला पाहून आज नगरपालिकेच्या 30 ते 40 कर्मचाऱ्यांनी एकत्र येत झालेल्या प्रकाराचा निषेध नोंदविला. यावेळी माजी प्रभारी नगराध्यक्ष युवराज लोणारे यांनी या कर्मचाऱ्यांना पाठिंबा देऊन अशा समाजकंटकांवरती कठोर अशी कारवाई करण्याची मागणी IBN news महाराष्ट्राशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेतून केली आहे. तर CCTV फुटेजच्या माध्यमातून लवकरच हे आरोपी पोलीस प्रशासनाच्या ताब्यात असणार आहे. परंतु रात्री घडलेल्या या प्रकारामुळे शांतीनगर परिसरासह संपूर्ण भुसावळ शहरात भीतीचे वातावरण सध्या पसरलेले आहे.
आपण
अग्निशामक सेवा ही अत्यावश्यक सेवा आहे आणि अत्यावश्यक सेवा असताना आमचे कर्मचारी त्यांचे रात्र आणि त्यांची परिश्रम घेऊन इथं राहतात. परंतु काही समाजकंटक इथं वारंवार ह्या सर्व कर्मचाऱ्यांना त्रास देण्याच्या हेतूने येत असतात. काल रात्री त्यांची मजल मारहाण घेण्यापर्यंत झालेली आहे. असली जे गांडूची अवलादी आहे, या रात्रीच्या वेळेला आमच्या कर्मचाऱ्यांवर प्रचंड दबाव आणतात आणि जे अत्यावश्यक सेवा असताना सुद्धा आणि सेवा चांगली उत्कृष्टपणे बजावत असताना सुद्धा काही लोक त्यांच्या गुंडगिरीने इथं सगळे कर्मचाऱ्यांना घाबरवत आहेत. परंतु अशा घाबरवण्यामुळे आम्ही जी सेवा आहे ती त्यात काही खंड पडू देणार नाही. परंतु अशा समाजकंटकांवर पोलिसांनी कडक कारवाई करावी अशी मी विनंती करतो. आणि आमच्या कर्मचाऱ्यांवर जो कोणी आता यापुढे असा काही प्रयत्न करेल तर आम्ही सर्व सक्तीनिशी त्यांना त्यांच्याच भाषेत धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
रात्री 1-1:15 वाजता भुसावळ नगर परिषदेची फायर गाडी काही अज्ञात समाजकंटकांनी पळवून नेण्याचा प्रयत्न केला. गाडीची काच फोडली आणि गाडी ओढत ताणत त्यांनी ढकलण्याचा प्रयत्न केला. सदरची गाडी जागेवरनं 20-25 फुटापर्यंत ओढत नेली. सदरची बाब ही अत्यंत दयनीय आणि खूप वाईट असून अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून यांना अटक झाली पाहिजे आणि याबाबत जर असं काही घडल्यास पुनश्च प्रकार घडल्यास पुन्हा नगरपालिका बंद करण्याचा आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी ठरवलं आहे.
प्रश्न असा आहे की कर्मचारी रात्री दोनच होते, सुरक्षा म्हणून तुम्ही कधी मागणी नगरपालिकेकडे केली का?
नाही, आमच्या 3 शिफ्ट असतात, 24 तास ही सेवा असते.
तुमच्या सुरक्षेसाठी काही कर्मचाऱ्यांची मागणी केलेली का सुरक्षा म्हणून कर्मचाऱ्यांच्या?
आजपर्यंत अशी घटना घडलेली नव्हती, परंतु भविष्याचा विचार करता आता ती आवश्यक राहील आणि त्यासाठी आम्ही संरक्षणाची सुद्धा मागणी आमचे मुख्याधिकारी तसेच नगराध्यक्ष व संपूर्ण बॉडी पुढे करणार आहोत.
काय सांगाल?
कालची घटना अत्यंत निंदनीय घटना होती. या घटनेचा आम्ही संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि या समाजकंटकांना धडा वास्तविकता अशा झालेला आहे की काही समाजकंटक हे जाणून बुजून नगरपालिका प्रशासनावर दडपण यांचं काम करत आहे. त्याबद्दल आम्ही त्यांच्या विरुद्ध आक्रमक भूमिका घेऊन आजच्या दिवशी निषेध नोंदविलेला आहे आणि भविष्यात अशा प्रकरण जर घडलं तर आम्ही कामबंद आंदोलन करू.